यानंतर Shivsena भारतीय जनता पार्टी रिपाई महायुतीचे लोकप्रिय लाडके उमेदवार श्री अरविंद सावंत या सभेला संबोधित करतील. Shivsena भारतीय जनता पार्टी रिपाई महायुतीचा.
या देशाला ज्यांनी स्वराज्य आणि सुराज्याची स्वप्न दिलं आणि साकार केलं ते तुम्हा आम्हा सर्वांचं आणि कदाचित राष्ट्राचं दैवत छत्रपती शिवराय, ज्यांनी गोरगरीब दलितांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा मंत्र दिला, आयुष्यभर झगडले, देशाची घटना लिहिली, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि ज्यांनी आमच्या रोमा रोमात मराठीपण, हिंदुत्वपण, राष्ट्रभक्तीचा मंत्र रुजवला, सजवला, जागवला, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या मा सो मीनाताई ठाकरे यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि आजच्या या सभेला ज्यांच्या प्रेरणेनं मी आज ही लोकसभा निवडणूक लढवत आहे ते शिवसेनेचे चारित्र्य संपन्न दूरदृष्टीचे लढाऊ नेते माननीय पक्षप्रमुख श्री UddhavjiThackeray, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या क्षितिजावर एक सूर्य उगवतोय. हा सूर्य मुंबई Maharashtra नव्हे तर त्याची पावलं उद्या दिल्लीकडे पडल्याशिवाय राहणार नाहीत असा आमचा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे.
Shivsena चे सचिव खासदार अनिल देसाईजी, शायना NCG साहेबांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे सूचना, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, उपस्थित बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, 24 एप्रिलला लोकसभेची निवडणूक आहे. उद्धवजींनी मला सांगितलं, अरविंद तुझ्यावर जबाबदारी देतो, जिंकणार ना? मी फक्त साहेबांकडे पाहिलं, लढायचं नाही जिंकायचं आहे हा मंत्र ज्यांनी दिला त्यांच्याकडे पाहिलं आणि साहेब तुम्ही द्या, मी जिंकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांना दिला आणि उभा राहिलो. आज देशासमोर पाहिल्यानंतर अक्षरशः लोकसभेची निवडणूक आहे. अनेकदा लोक अनेक प्रश्न विचारत असतात, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोजून एक 5 मिनिटं सांगणार आहे. काय देशाचं चित्र आहे? इतकं निष्क्रिय सरकार आणि इतका दुर्बल पंतप्रधान या देशानं गेल्या 60 वर्षात पाहिला नाही. निव्वळ एवढंच नव्हे तर देशाच्या सीमेवर सैन्यांच्या माना कापल्या जात असताना सुद्धा आमचे पंतप्रधान गप्प, चीनचं आक्रमण पदाम गप्प, काल परवाचा बांगलादेश सुद्धा आमच्या डोळे वटारून बघतो. सीमेवरचं आणि सीमेच्या आतलं संबंध कायदा व्यवस्था रसातळाला गेलेली आहे. भ्रष्टाचारात एवढे बुडाले की शेणापासून कोळशापर्यंत सगळं खाल्लं. आणि म्हणून सगळ्यांनी ठरवलंय, तुम्ही आम्ही काय ऐकणाऱ्या घराघरातून माय भगिनी ठरवलं, होय आम्हाला हे सरकार बुडवायचंय म्हणजे बुडवायचंय. पण त्याच वेळेला आमच्या भारतीय जनता पक्षानं एक समोर जबरदस्त व्यक्ती आपल्या समोर आणली. देशाचे पंतप्रधान म्हणून ज्यांचं नाव आणलं ते नरेंद्र मोदींचं नाव येतात साऱ्या देशात नव्हे तर जगात लाट उसळली. आदरणीय उद्धवजींनी बरोबर सांगितलं, काही लोक आहेत, काही आता उद्धवजी आता काही नाही हिंदी पत्रकं काढायला सुरुवात केली. कालपर्यंत मराठी, आता हिंदी. आता हे सगळं चालत राहणार राजकारणामध्ये. पण मी एवढंच आपल्याकडनं सांगतोय, माझी एकच अपेक्षा आहे, मला दिल्लीत जायचंय. ही दक्षिण मुंबई ती खरी या मुंबईसाठी लढली. संयुक्त Maharashtra च्या लढ्यामध्ये 106 हुतात्मे दिले, ते गिरणगाव आणि गिरगावने दिले. त्यातला पहिला हुतात्मा आमच्या गिरणगावातलाच, फणसवाडीतला, कोळीवाडीतला. आणि म्हणून या मुंबईचं त्या हुतात्मा स्मारकाला जे डोकंही टेकत नाहीत ती माणसं तुमचं प्रतिनिधित्व करतात. ज्यांची नाळ या मातीशी गुंतलेली नाही ती माणसं तुमचं प्रतिनिधित्व करतात. माझी नाळ या मातीशी गुंतलेली आहे, माझी नाळ या मुंबईशी गुंतलेली आहे, माझी नाळ या मातोश्रीशी गुंतलेली आहे, माझी नाळ तुमच्या न्यायासाठी गुंतलेली आहे आणि म्हणून तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी उभा राहिलेलो आहे. मी एवढंच सांगेन, हे लक्षात ठेवा. आणि हे भ्रष्ट सरकार आपल्याला गाडायचं आहे. ते गाडताना आज आपण ठरवलं पाहिजे, उद्याचं हे भ्रष्ट सरकार देशामधून गाडण्याची तारीख 24 एप्रिल. देशाला कणखर व्यक्तिमत्व पंतप्रधान देण्याची तारीख 24 एप्रिल. देशाला भ्रष्टाचार मुक्त करणं, आर्थिकदृष्ट्या संपन्न करणं, तारीख 24 एप्रिल. आणि अरविंद सावंतला लोकसभेवर पाठवण्याची तारीख सुद्धा. आणि म्हणून तुम्हा सर्वांना सांगतो, निवडणूक 16 तारखेला होईल, 24 तारखेला होईल, 16 तारखेला मतदान होईल, मतमोजणी होईल. 16 तारखेच्या मतमोजणीच्या दिवशी तुम्ही सगळे टीव्हीवर असाल. एक लक्षात ठेवा, कोणत्याही परिस्थितीत नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाहीत म्हणजे राहणार नाहीत. ते 272चा आकडा जरूर पार करतील, किंबहुना 300चा करतील. पण तुम्ही जेव्हा दूरदर्शनवर पाहत असाल, ते पंतप्रधानाची शपथ घेत असतील, तुम्ही असं म्हटलं पाहिजे, मोदी साहेब आपण पंतप्रधान पदाची शपथ घेतात, तुम्ही या देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतात, तुम्ही 272चा आकडा पार केलाय, किंबहुना 300चा पार केलाय, पण तो पार करताना आमच्या दक्षिण मुंबईनं अरविंद सावंत हा मोहरा तुमच्यासमोर पाठवलाय, असं अभिमान वाटणारं काम आपल्याकडनं 24 एप्रिलला घडेल असा विश्वास मला वाटतो. आणि आदरणीय उद्धवजींच्या प्रेरणेनं मी लोकसभेत गेल्याशिवाय राहणार नाही असाही विश्वास व्यक्त करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.